नमस्कार, मी प्रियंका. शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सुरुवातीला आजच्या मुख्य बातम्या.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिन सोहळ्यातील कर्तव्यपथ नवी दिल्ली येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या राष्ट्रीय कार्यक्रमासाठी प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजनेअंतर्गत निवड करण्यात आलेल्या नागपूर विभागातील एकूण सोळा गावांच्या सरपंचांना विशेष अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आले आहे. कोविडमध्ये एक पालक गमावलेल्या अकरा ते अठरा वयोगटातील जिल्ह्यातील एक हजार सातशे नव्वद मुलांना प्रायोजकत्व योजनेचा लाभ देण्यास जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी मंजुरी प्रदान केली. जिल्ह्यातील एक हजार सातशे नव्वद बालकांना प्रायोजकत्व योजनेचा लाभ देण्यास समितीने मंजुरी दिली असून या अर्थसहाय्यातून मुलांचा शैक्षणिक व इतर बाबींवरील खर्च करण्यात यावा असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी दिले. प्रायोजकत्व समिती महिला व बाल विकास विभागाच्या मिशन वात्सल्य योजनेच्या एकोणीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार स्थापन करण्यात आली असून समितीचे कार्य बालकांचे पुनर्वसन व पुनर्स्थापना करणे अपेक्षित आहे. त्यानुसार नागपूर जिल्ह्यात कोविड कालावधीत एक पालक झालेली काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या अकरा ते अठरा वयोगटातील बालकांना प्रायोजकत्व योजनेचा लाभ मिळणार आहे. नागपुरात प्रशासनामार्फत तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारीला जाणता राजा महानाटकाचा प्रयोग होणार असून या महानाटकाच्या तयारीचा आढावा आज जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी घेतला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर शिवछत्रपतींच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतच्या रोमांचकारी प्रसंग जाणता राजामध्ये दाखविण्यात येणार आहे. राज्याचा सांस्कृतिक विभाग, जिल्हा व महानगरपालिका प्रशासनामार्फत या महानाटकाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी प्रवेशिका असेल, मात्र प्रवेश हा मोफत ठेवण्यात आला आहे. उद्घाटनाच्या दिवशीच अर्थातच तेरा जानेवारीला सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या सुमारास तर चौदा व पंधरा जानेवारीला दररोजप्रमाणे सहा वाजून तीस मिनिटाला प्रयोगाची सुरुवात होईल. उंट, घोडे याचा वापर आणि शिवरायांच्या काळातील सर्व रोमांचक घटकांचे जिवंत चित्रण कलाकारांद्वारे करण्यात येणार आहे.
सांगताना अत्यंत आनंद होतो की Government of Maharashtra Cultural Department आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या तेरा, चौदा, पंधराला महानाट्य जाणता राजा या नाटकाचं शुभारंभ होणार आहे आणि येत्या तेरा, चौदा, पंधराला तीन दिवस संध्याकाळी साडेपाच ते साडेनऊ पर्यंत हा शो यशवंत स्टेडियम इथे आपल्याला सगळ्यांना दाखवण्यात येणार आहे. याचं शुभारंभ तेरा तारखेला आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि कल्चरल मिनिस्टर सर यांच्या हस्ते यशवंत स्टेडियमला होणार आहे. तरी सगळ्या तयारी याच्या सगळ्या तयारी district administration, municipal corporation, police यांच्या सगळ्यांच्या टीम्स वरून सगळ्या तयारी पूर्ण झालेल्या आहे. पासेसचं वाटप सुद्धा आज संध्याकाळपासून सुरू होणार आहे. तर माझी सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण तेरा, चौदा, पंधरा या दिवशी आपल्या सगळ्या परिवारासह यशवंत स्टेडियमला येऊन या महानाट्याचं आस्वाद घ्यावं आणि रिच यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लाईफवर हे नाट्य बेस्ड आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की सगळ्यांनी सगळ्यांनी तेरा चौदा पंधराला यशवंत स्टेडियम येथे येऊन या नाटकाला उपस्थिती दाखवावी आणि आपला सहभाग नोंदवावा.
पंतप्रधान मोदी सरकारच्या जनकल्याणाच्या विविध योजना व विकासाची गॅरंटी ही भाजप कार्यकर्त्यांना मते मागण्यासाठी पुरेशी आहे, असा दावा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. दहा वर्षात मोदींनी देश कल्याण व गरीब कल्याणाच्या ज्या योजना राबवल्या, जनतेसेवेसाठी जीवन अर्पित केले, हेच जनतेकडून मतांचे कर्ज घेण्यासाठी पुरेसे आहे. त्यासाठी सर्वांनी दररोज तीन तास पक्षकार्यासाठी घ्यावे, असे आवाहन बावनकुळे यांनी केले. अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिर आगमनाच्या पावन पर्वावर आज नाशिकच्या प्रसिद्ध काळाराम मंदिराला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. शेकडो कार्यकर्त्यांच्या सोबतीने त्यांनी प्रभू श्रीरामांची महाआरती केली. यावेळी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर प्र भारतीताई पवार, महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आचार्य महामंडलेश्वर सुधीरदास महाराज यांनी श्रीरामांची पूजा सांगितली. रामरक्षा स्तोत्र पठण झाले. सोबतच सर्व भक्तांनी श्रीरामाचा जयघोष केला. माजी आमदार सुनील केदार यांना उच्च न्यायालयाकडून जामीन अर्ज मंजूर करण्यात आला आहे. सुनील केदार यांना नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी सत्र न्यायालयाकडून दिलासा मिळाला नाही. सत्र न्यायालयाने सुनील केदार यांच्या शिक्षेस स्थगिती देण्यास नकार दिला होता. त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्याची मागणी त्यांच्या वकिलांनी युक्तिवादाच्या दरम्यान केली होती. सरकारी वकिलांनी त्याला विरोध केला होता. हे प्रकरण लोकांच्या पैशाशी संबंधित प्रकरण आहे. रिझर्व्ह बँक खात्याच्या नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांना जामीन दिल्यास किंवा शिक्षेला स्थगिती दिल्यास लोकांमध्ये चुकीचा समज पसरवला जाईल, त्यामुळे त्यांची याचिका फेटाळण्यात येत असल्याचे कोर्टाने सांगितले. त्यानंतर केदारांच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये फौजदारी अर्ज दाखल केला आणि माजी आमदार सुनील केदार यांना उच्च न्यायालयाकडून जामीन अर्ज मंजूर करण्यात आला. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी, अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.